नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी. कल्याण- भाजप कल्याण पश्चिम मंडळ आणि कपिल पाटील फाउंडेशनतर्फे ज्येष्ठ नागरिकांना छत्र्याचे वाटप करण्यात आले. कल्याण पश्चिम बेतुरकरपाडा येथे गोल्डन पार्क परिसरात असलेल्या भाजप मंडळ अध्यक्ष वरुण पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालयात आयोजित छत्री वाटप समारंभात परिसरातील शेकडो ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते, ज्यांना मोफत छत्र्याचे वाटप करण्यात आले. छत्री वाटप कार्यक्रमानंतर भाजप कल्याण पश्चिम मंडळ अध्यक्ष वरुण पाटील म्हणाले की, ज्येष्ठ नागरिकांच्या सर्व समस्या सोडवण्यासाठी भाजप पक्ष सदैव तत्पर असून ज्येष्ठ नागरिकांच्या ज्या काही अडचणी असतील त्या दूर करण्याचा प्रयत्न केला जाईल. तर कार्यक्रमाला उपस्थित ज्येष्ठ नागरिकांनी देखील वरुण पाटील यांचे आभार व्यक्त करून त्यांच्या समाजसेवेचे कौतुक केले आणि वरुण पाटील समाजातील प्रत्येक घटकापर्यंत पोहोचून जनतेची सेवा करतात. भाजप पक्ष व ते स्वतःही तळागाळातील लोकांना नेहमी मदत करत असल्याची भावना ज्येष्ठ नागरिकांनी व्यक्त केली. यावेळी ज्येष्ठ नागरिक यशवंत वामनराव कोसुळकर, प्रभाकर अनंत शिंदे, श्रीमती कुसुम नाना जाधव, सुभाष शिवराम राठोड, माजी नगरसेवक अर्जुन भोईर, शहर उपाध्यक्ष नितीन सपकाळ, शहर उपाध्यक्ष सुधीर वायले, तानाजी करपे, विठ्ठल राजपूत, रितेश फडके, नितेश राजे, उमेश पिसाळ, प्रदीप उपाध्याय, अजय पवार, गुलाब जगताप, यशवंत कोसुळकर, प्रभाकर शिंदे, कुसुम जाधव, सुभाष राठोड आदी भाजपचे का पदाधिकारी व ज्येष्ठ नागरिक संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टी नेहमीच समाजातील सर्व घटकांसाठी कार्यरत असते आणि त्याच अनुषंगाने भारतीय जनता पार्टी कल्याण पश्चिम आणि कपिल पाटील फाउंडेशन यांच्या माध्यमातून छत्र्यांचं वाटप करणार करण्यात येणार होतं. परंतु काही दिवसांपासून मुसळधार पाऊस पडत होता, ज्येष्ठ नागरिकांना बाहेर पडणं कठीण होतं, म्हणून हा कार्यक्रम कुठेतरी थोडा लांबणीवर पडला होता. परंतु आज वातावरण चांगलं असल्यामुळे आम्ही ज्येष्ठ नागरिकांशी संपर्क करून त्यांना आज या कार्यक्रमासाठी इथे बोलवलं. आज त्यांना आपण मोफत छत्र्यांचं वाटप केलेलं आहे आणि सर्व ज्येष्ठ नागरिकांना आपण इतर देखील कार्यक्रमांच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांच्या ज्या काही अडचणी आहेत त्यांना जे काही आपल्याला मदत करता येईल ते भारतीय जनता पार्टी या जनसेवालय कार्यालयाच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत.
ते कल्याण पश्चिम ज्येष्ठ नागरिक अध्यक्ष म्हणून मी समोर आलेलो आहे. आता मी वरुणदाच्या कामाचं मी गेल्या वर्षापासून पाहत आहे की या छोट्याशा वयामध्ये देखील त्याच्या कामाचं जे स्वरूप आहे ते खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि तळागाळातल्या माणसापर्यंत जाणे त्यांची प्रत्येक वेळा त्यांची इच्छा असते आणि ते कार्य स्वतः परिश्रम घेऊन स्वतः करत आहेत, याचा मला त्यांचा अभिमान आहे. पार्टी तर करतच आहे, पाटील साहेब करत आहेत, खासदार साहेब, पण त्यांच्यापेक्षा हा माणूस प्रत्येक वेळा प्रत्येक गल्लोगल्लीत प्रत्येक ठिकाणी जाऊन शाळेत त्या विद्यार्थ्यांना पुस्तकं वाटणं, हे करणं, गरिबांना मदत करणं, हे अत्यंत त्यांचं हे जे आहे ते त्याला मी त्यांना सल्यूट देतो त्या कार्यक्रमात त्यांच्या.
नमस्कार, मी पु ल जोशी, समन्वय समितीचा सचिव आणि वरुणदादा पाटलांचा आम्ही खास मित्र, ज्येष्ठ नागरिक मंडळ कल्याणमधला सक्रिय कार्यकर्ता. आम्ही दादांच्या नेहमी संपर्कात असतो. दादा वेगवेगळे कार्यक्रम करत असतात.
असा एकही आठवडा नाही आहे की त्यांनी कुठला कार्यक्रम केला नाही. आज सकाळी विविध शाळांमध्ये जाऊन त्यांनी विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी असे साहित्याचं वाटप केलं आणि संध्याकाळी त्यांनी पर्टिक्युलरली ज्येष्ठ नागरिकांसाठी हा अ, वाटप करण्याचा प्रय कार्यक्रम केला. तुम्ही बघत बघत असाल तर अमाप समुदाय इथे जमा झालेला आहे. हे वरुणदादांचं प्रेम आहे, त्याच्यासाठी लोक येतात आणि वरुणदादा त्या प्रत्येकासाठी धावून जातात. त्यामुळे मी माझ्या वतीने, समन्वय समितीच्या वतीने दादांना आभार मानतो की त्यांनी ज्येष्ठांची जी काही काळजी घेतली त्याबद्दल आणि भविष्यामध्ये ज्येष्ठांनी असेच भरघोस कार्यक्रम करावेत अशी अपेक्षा करतो.
एकनाथ सिंग परदेशी है व वरुणदादांच्या खास म्हणजे अ, आमच्या मुलासारखा आहे. त्यांनी आम्हाला जे प्रेम दिलं अन्नपूर्णा नगरला है ते आजपर्यंत कोणी दिलं नाही आणि याच्या पुढे बी देत राहणार, देतील. त्यांनी आमचं स्वप्न साकार केलं तर त्यांनी एक पाऊल आता पुढे टाकलेलं आहे. हा पाऊल हा कायमसाठी पुढे राहायला पाहिजे, एवढं बोलून.
Bureau report, Discovery T V News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.